तू त्याच लायकीचा आहे, तुला असंच पाहिजे.
हिला जर वजन काट्यावर बसलं ना तर वजन काटा तुटन. मी 20 रुपये मागितले आणि 500 दिलेच का आला?
मी 500 रुपये दिले. दिले बघ, झक मारायला दिले तो.
काय हो, कालची उतरली का नाही?
कालची उतरली, पण काल पळता पळता मला काठीचा लय जोरात फटका बसलाय, पण ते नेमका कोणी मारला ना ह्यो लक्षात येईना माझ्या. ते फक्त मला कळायला पाहिजे.
ए उठ, इकडं बस.
मी कशाला बसू? म्हणजे तुम्ही इथं सारख्याला बारक्या घुसताना इथं बाज खाली.
बास कर, बकवास करायची, बस इथं.
नाही तुमचा जोर
ह्यात घुसलं त्यात घुसलं.
मा पायाला लागलं गाड्या.
बोलत बसू दे जरा.
हा बोला बाया तुमच्या लेकी संग.
काय मामी आले काय?
काय म्हणता, उतरली का?
उतरली.
10 बाऱ्या तर सासूला खड्ड्यातून काढलंय, वर काढलं, खाली काढलं.
शपता खात्यात कुशाल खोट्या.
चपटा खाऊ.
मामी मला काय म्हणायचंय, काल पळता पळता जोरात काठीचा ठोका टाकलाय, तो कोणी टाकला मी त्या शोधात.
सांगशील बिनशीन त्या बावाला, तुझ्या पोटात बसतोय रोज कोणी बी.
मी कशाला सांगू, मी कशाला सांगू? मला कळतं ना काय होईन पुढं ते तमाशा.
फेकलेलं बघितलं वाटतं तिने.
तेच म्हणलं.
सीन
मामी, अ मामी, कमून एवढा हसतात
ए मम्मी काय आलं?
हसत नाही, तिला संध्याकाळच्या स्वयंपाकाचं सांगते.
हसून?
सोनी आली तर म्हणलं कर तिच्या आवडीचं.
तू एवढं प्रेमाने कवापासून बोलायला लागली ग?
तिकडं कुठं? अगं बाई सोने, तुझ्याकडं लक्ष आहे माझ्याकडं.
मी आले तर माझ्याकडे लक्ष पण नाही बाई तुझं.
अगं तुझ्याकडं लक्ष आहे बाई तुझं माझं.
कशाचं माझ्याकडे लक्षच नाही काही. मी आले नुसती येड्या माणसाला.
अगं आल्यापासून तू ते बदगीतच गुतलीस, तुला तरी काय म्हणावं? हा
आता तुम्ही करून दिले म्हणून तर गुतले.
आता काय आहे तर ते आईकड बसावा हिता गुताच. हा पियतड काय नाही म्हणे, तिकडं नका कान घालू.
काय म्हणतात मामी?
तू नका काळजी करू, काळजी करी ती काळजी कर करू वांगाळ झाली.
बघ ना आई, माझं काय झालंय बघ ना.
काय म्हणल्या मामी? वांगाळ झाली?
वांगाळ नाही झाली काय? तुम जावायच्या डोळ्यात कधी मातीच पडत असती. वांगाळ झाली तरी त्यांना वाटत.
आता खारीक खोबरं चालू करा मग, खारीक खोबरं चालू करा त्याला.
आ तुम्ही कशाला येत?
हा, हिला जर वजन काट्यावर बसलं ना तर वजन काटा तुटन, आणि मी जर वजन काट्यावर बसलो ना तर वजन का त्या काट्याला वजन कळायचं नाही काय ठेवलंय का नाही त्याच्यावर.
हा ना,
हा प्या ना, प्यावा, हिथं पडावा तिथं पडावा, खावा काजू बदाम खावा, तब्येत बनवावा.
हा, पार इथं
तसलं तर
हा
बारगाडीचा भुगा झालाय ते नाही दिसत, आणि तिकडच पोरीकडे अजून वांगाळ झाली.
झालेच मी वागाळ झालेच.
तिने केली का?
आत्या मी काय म्हणते माहितीये का, खारी खोबरं आणा ना ताईला,
तिने झालंय.
हा
8 एक दिवस राहीन तर खाईन पिन.
झालं तुझ्या डोळ्यात, सुनाच्या डोळ्यात दिसायला लागली लगेच. मी बघ
तुला काय झालं का?
म्हणजे मी खरं म्हणलं
लगेच काल नाही आले लगेच आज सुनाच्या डोळ्यात दिसायला लागली.
त्याचं लगेच जावायचं उचलून का धरलं?
काय बाय आता राहतात कमी का मला, मी कुठं माझ्यासाठी नाही म्हणलं बाय, मी तरी एकदम परफेक्ट आहे.
तुला कमी पडलं का? मग नाक खुपसाय काय गरज होती? मी बोलते ना त्याच संग, पाहुण्या संग.
मी कुठं मध्ये बोललो? मला तोंड दिसत आहे लगेच मी मध्ये बोललेलं.
तुला काय टोपलं उघडच नाही.
बरं आणा, 5-5 किलो आणा.
ते बघितलं का?
5 किलो खोबरं आणि 5 किलो खारी.
द्या ना बिंबीवरले पाच पैसे कमवायची अक्कल आहे का?
मामी लय बडबड करू नका.
कवा कमवायची अक्कल नाही.
नाही का?
मागच्या वेळेस बोकड्या चोरून आणला, आता ह्यावेळेस मोठं काहीतरी मग कांडवाजी. एक काम करा ना, कानातलं नाही तर गळ्यातलं द्या ना.
त्याच्यावरच डोळा आहे तरी म्हणलं हा बघ ना सोने.
तो नाही मामीच,
माझं देणार बी नाही मी.
तो नको देऊ
तिला तर काय लदिवली, डोक्यापासून तर पायापर्यंत लदिवली.
हा छटाक भर घातलं एवढं एवढंस त्यात, आणि तुझं नको मला.
हा त्याच्यातच 17 बारा डोळ्या त्याच्यावर.
हा.
मला.
अशी पद्धत असती. सोन बघा कशी वागविते.
मे मामी, मी दारू प्यायची बंद केली, परत चालू करायला लावू नका मला.
आ
परत चालू करायला लावू नका दारू.
कुणाला जायची?
आणि कधी बंद केली? काल तर ढसा ढसा ढोसून पार सलाईन लावून बोंबलत बसले होते.
पण आज बंद आहे ना, आज सकाळपासून नाही घेतली.
माझे 10-12 शपथ खाल्ली, आईची खाल्ली असती का?
सकाळपासून.
मला वाटलं जाईन, पण काहीच नाही झालं.
भई, काही बिनलाजा माणूस आहे. अक्कल गेली का तुमची? माझ्या हाड मारायला निघले का तुम्ही?
बघ
ती शपथ घेतली जात असतात ना असं म्हणतात लोक.
बाय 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 बाय, धाव धावून जातात
बघितलं का
बाई
का पण एवढं नवऱ्यावर?
सोने?
बाई, मला नाही नांदायचं बाई या माणसापाशी. पडू दे तिकडेच माझ्या आईशीवर डोळा या माणसाचा कुशाल.
हो मामी, बरं जाऊ द्या सगळं राहू द्या, 20 रुपये द्या ना. मी फक्त 20च रुपये मागितले, तिघी उठून गेल्या. काय असं 20चा फॉल्ट बा. जाऊ दे मरू. आता शेजाऱ्याला मागायला, शेजारी आपल्याला कधी देते तर.
हॉटेलात गेलतो का?
ते नाही पण सगळ्या हॉटेलातून जाऊन आलो.
चहा प्यायला का नाही?
चहा कशाला पितोय?
मग फुकट प्यायचं जातं का?
हे पिलं हे नाही मूर्ख आहे का?
दारू
बिडी पेलो.
दारू पिऊ नको.
नाही पेत.
काय लय गप्पा चालल्यात.
हे आमच्या घरातल्या चालल्या आमच्या तशा.
काय चाललंय आमच्या बाप्पा? काय गेलं
याची बायको तशी, बाई बायको अशी.
काय रे?
20 रुपये द्या ना,
कशाला? अरे भाडव्या, किती बारा तुला 20 रुपये दिले काय?
मग सगळ्या खटी देईन ना.
नाही नाही, देऊ नको, देऊ नको.
सोकला का दरबारीला? सोकला का?
हा
याला 20 मागत आहे, त्याला 20 मागत आहे.
40
कोण मागणार?
सोकला
सोकला नाही, पक्का सोकला आहे.
द्या ना राव बाबा.
किती पाहिजे?
20
दे 80 रुपये परत.
द्या, 100
नाही नाही, ए
दे 80 रुपये.
द्या, 100
मी 500 देतो,
हा
द्या.
मला बाकीचे पैसे दे.
तुम्ही 100 द्या, तुम्ही 500 द्या.
नाही नाही, सुट्टी द्यायला नको.
सुट्टे दे सुट्टे.
नाही
हा
हे बघ, 500चे आहे, बाकीचे पैसे कोण देणार आहे?
मागे देतो 480, 480 मागे देतो.
500
द्या ना.
कोण पैसे? हा नक्की देणार का?
हा, द्या द्या द्या. हा नक्की 480 देतो.
हा
नाही तर मी सांग,
हा.
ए
माझ्या बायकोला सांगणार संध्याकाळी बाजार येणार का?
या येड्याला कशाला पैसे दिले सगळे?
ते देईल म्हणलं, देईल म्हणलं,
फरार होय तिकडे घेऊन.
देईल म्हणलं तो कवा
अरे ते नाही द्यायचे, जा जा घेऊन ये.
नाही नाही
हा सुट्टे दे त्याला बघ.
ए सुट्टी देतो का नाही? गेला पळून.
तू त्याच लायकीचा आहे, तुला असंच पाहिजे. 20ला नाही 500ला गंडीवलं, ह्याच लायकीचा आहे.
म्हणजे माई लायकी गाडी मारत मागतो बायकोला साखर संध्याकाळी.
मग नाही तुला माझ्या बायकोला सांग, नाही तर माझ्या सासऱ्याला सांग. काय हे करायचं रे तुला?
हा, मला असंच पाहिजे.
त्यात लायकीच आहे भाडव्या तू. एवढे मोठे पैसे दिले, पोटाला खायचे, बायका पोरात द्यायचं, तर इकडे कोणाचे दारू प्यायला पेताडाची भरती करतो.
ही मजा झाली गाडी. 20 रुपये मागत होतो, 500 रुपये दिले. येत आयला.
500 रुपये दिले तुला, असा मारीन ना.
हं?
पैसे काढ पाहिजे आधी.
संपले आता, संपले.
संपले कसे संपले? ए मारू काय?
पैसे जाऊन टाक त्याचे.
आता दारूत खर्च झाले, आता उद्या देईन, उद्या.
तुझं नाही.
हं?
ए
खर्च कसे झाले?
उद्या देईन, उद्या उद्या
ए उद्या नाही, पैसे पैसे आता पाहिजे.
खर्च कशाचे झाले? पैसे ते
मी 20 रुपये मागितले आणि 500 दिलेच का आला?
मी 500 रुपये दिले.
दिले, बघ झक मारायला दिले, तो कशाला घेतो
मी
मी दारू रुपये आलो 500ची, आता संपले.
इतके? चल.
अरे पैसे दिले. अरे पैसे का?
आत्या, भाऊ झोपलेत बर का, चला गपचूप.
चल तू.
चला, कोणी दिसाना पण.
कुठं? हा
कुठे चाललो?
कुठं नाही जावय बापू, जरा हिला
बाजार बाजार.
एवढ्या नटून तिघी तिघी
बाजाराला चालले, हिला सोनीला घ्यायचंय.
हा,
हा आता येतो, झोपा
अहो मला सामान घ्यायचं
आणि पिशीत काय?
घरात. काय नाही,
मेकअपचं सामान.
मेकअप?
हा
मेकअप तर घरात करते तर.
नाही, ती पाणी प्यायला बाटली घेतली, मला लय कोरड पडायला लागली.
हा का?
आता येतो, आता येतो.
कवाशी घेतात?
लगेच येतो.
लवकर या, मी झोपत होतो वर.
झोपा तुम्ही घरात.
हा,
बाजारला चालला पण
हा बाजारला चाललो.
पाठीला कोण हात लावला?
पाटील काय झालं?
काय नाही, थोडी दुखती.
कोणाचं खाऊन आलं काय नाजूक.
तेच.
हा
चला चला.
चला चला.
हा
लवकर या.
ओ येतो आम्ही, तुम्ही झोपा.
हा बाजाराला म्हणल्या आणि इकडं खाली इकडं कोणता रस्ता आहे बाजाराला जायला? इकडंच कुठंतरी आलेले असते आणि बघावं लागेल मला. अरे म्हणल्या बाजाराला चालले, मेकअप करायचा आहे, पाणी लागत प्यायला. हा पाणी, हे पाणी प्यायला लागत का?
आत्या, तुम्ही नका हात घालू, तुमचा हात तुटून आत्या.
हा हा हा
अहो, ऐका ना.
मारायचं नाही तिला.
तुटलं लाकूड, तुटलं आत्या. आत्या लाकूड तुटलं.
हा
अहो जा, अयो बापरे. आता काय करता? लाकूड देता का आम्हाला? आत्या सोडा. बाबू पण नाही. आत्या, बाबू. नको, नको.
काय झालं?
काय झालं? नव्हतं. आत्या थोडासा चहा बनवता का?
बनिते बनी सोन्या जागा चहा बनव.
मी बनू?
हा बनव चहा, चांगला घट दुधाचा कर तिला चहा.
जाऊ द्या बाई मला.
काही तिला स्वप्न पडतय. उठा जावाय तिथून,
सासूबाईचं तर रुबाब आहे बुवा. मामी
उठायचं बसायचं, उठायचं बसायचं.
आता मुंडक्यावर बसल्या, मुंडक तुटलं.
चला दवाखान्यात न्यायचं का?